Kolhapur गगनबावडा रस्त्याच्या रुंदीकरणात अनेक ठिकाणी रस्त्याची उंची वाढली आहे. त्यामुळे आज दुपारी झालेल्या मुसळधार पावसाचं पाणी थेट रस्त्याच्या कडेला असणाऱ्या घरांमध्ये शिरलं. कोपार्डे इथल्या 4 घरात पाणी शिरल्यानं कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांना ग्रामस्थांनी धारेवर धरलं. Kolhapur गगनबावडा रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्त्याच्या बाजूनं तयार केलेल्या गटर्समध्ये पाणी तुंबायला सुरुवात झाली आहे, तर अनेक ठिकाणी रस्त्याची कामं योग्य पद्धतीनं झालेली नाहीत. कारण नसताना रस्त्याची उंची वाढवण्यात आली आहे, तर बऱ्याच ठिकाणी रस्त्याचा उतार चुकीचा ठेवलाय, तर गटर्सनाही योग्य ढाळ ठेवलेला नाही. आज दुपारी कोपार्डे परिसरात पाऊस झाला आणि पावसाचं पाणी थेट काही घरांमध्ये शिरलं. कोपार्डे इथल्या सागर सुतार आणि युवराज सुतार यांच्या घरात गटारीचं पाणी शिरल्यानं प्रापंचिक वस्तूंचं नुकसान झालंय. त्यामुळे ठेकेदार कंपनीचे अधिकारी विजय ठाकूर आणि अन्य कर्मचाऱ्यांना ग्रामस्थांनी धारेवर धरलं. या अधिकाऱ्यांनी गयावया करून कशीबशी आपली सोडवणूक करून घेतली. तसंच 2 दिवसात मुख्य रस्त्याच्या गटर्स व्यवस्थित जोडण्याची ग्वाही दिली.
माझ्या घरामध्ये पाणी 3 इंच गटराचं आलेलं आहे. त्याला त्यांनी रस्त्याचे गटरावाले माणसं जबाबदार, ग्रामपंचायत कोपार्डे, डेप्युटी सरपंच वगैरे सगळी जबाबदार आहेत. सगळ्यांनी कल्पना मी दिलेली आहे. ग्रामसेवक किंवा या गटराचे इंजिनियर वगैरे असे सगळ्यांनी कल्पना दिली आहे. तिने तिथं फक्त 3 इंच गटराला होल ठेवलं, या त्यातनं पाणी आत गेलेलं नसल्यामुळे आमच्या घरातले प्रापंचिक पूर्ण साहित्य खराब झालेलं आहे. जमीन तरी मला वाटतं पूर्ण शेणकालाच झाला तो आणि गटरातलं पूर्ण घाण पाणी घरामध्ये शिरलेलं आहे आणि पूर्ण नुकसान झालेलं आहे. त्याला ग्रामपंचायत आणि रस्त्याचे पूर्ण कंपनी जबाबदार आणि बेकायदेशीर काम चाललेलं आहे.
दुसरीकडे कोपार्डे इथल्या गणपती मंदिराच्या समोर गटरसाठी खोदलेल्या खड्ड्यात एक चारचाकी गाडी गेली. सुदैवानं चालकाला कोणतीही इजा झाली नाही, पण गाडीचं मात्र नुकसान झालंय. रस्ता आणि गटारीचं पाणी थेट घरात घुसत असल्यानं कोपार्डे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.